गोवंश तस्करी प्रकरणात आयसर वाहन जप्त, चाळीस ते पन्नास गोवंश ताब्यात. महामार्ग पोलीस केंद्र Dhamangaon, देवगाव व तळेगाव देशावर पोलिसांची कारवाई. महामार्ग पोलीस केंद्र Dhamangaon देवगाव यांच्या पथकाने आज सकाळी गोवंशाने भरलेले आयसर वाहन पकडून त्याविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू केली. पोलीस उपनिरीक्षक जमानदास सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पेट्रोलिंग करीत असताना सोबत पोस्टावरून मिळालेल्या गुप्त माहितीनुसार लालसर रंगाचा आयसर वाहन क्रमांक एम एच चाळीस सी टी अठ्ठेचाळीस बारा, ज्यावर पिवळ्या रंगाची ताडपत्री झाकलेली होती, टोल नाक्यावरून पळून गेल्याचे समजले. पोलिसांनी तात्काळ देवगाव चौफुली येथे नाकाबंदी करून वाहन थांबविले. चालकास थांबवून विचारपूस केली असता त्याने आपले नाव बलकरण बाजू नागवंशी असे सांगितले. त्यांच्यासोबत असलेले दोन जणही पकडले गेले. सुकरलाल जोगी खारे आणि सोनू विश्वनाथ शिवनाथ महलवंशी. वाहनांची तपासणी केली असता त्यात लाकडी पट्ट्यांनी दोन कप्प्यांमध्ये विभागलेले असून वरच्या कप्प्यात वीस ते पंचवीस आणि खालच्या कप्प्यात वीस ते पंचवीस अशा एकूण चाळीस ते पन्नास गोवंश जातीच्या जनावरांच्या असल्याचे आढळून आले. ही जनावरे गायी व बैल असल्याची माहिती मिळाली. सदर आरोपी व वाहन ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाईसाठी पोलीस स्टेशन तळेगाव दशासर येथे सुपूर्द करण्यात आले आहे. पुढील तपास व कारवाई पोलीस करत आहेत. गोवंश तस्करी विरोधातील ही कारवाई स्थानिक प्रशासनासाठी महत्त्वाची ठरेल असे असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.